Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नरडाणा पोलिस ठाण्यातील कॉन्स्टेबल लाच घेताना रंगेहात ताब्यात. अपघातग्रस्ताच्या वाहनासाठी लाचेची मागणी, लाचलुचपत विभागाची कारवाई. नरडाणा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्याला 2000 रुपयांच्या लाच प्रकरणी अटक करण्यात आली. काल दुपारी 5 तारखेला सायंकाळी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली. गजेंद्र पावरा असे या अटक करण्यात आलेल्या कॉन्स्टेबलचे नाव आहे. शिरपूर तालुक्यातील दोंदवाड गावातील एका नागरिकाचा नरडाणा जवळ अपघात झाला होता. अपघातानंतर संबंधित मोटरसायकल नरडाणा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली. वाहनाबाबत चौकशीसाठी संबंधित नागरिक पोलीस ठाण्यात गेला असता वाहन सोडवण्यासाठी 5000 रुपयांची लाच मागण्यात आली. याबाबत नागरिकाने धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी झाल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून कॉन्स्टेबल पावरा यास ताब्यात घेतले. ही कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपाधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज शिंदे, रुपाली खांडवी, कर्मचारी राजन कदम, मुकेश अहिरे यांच्या पथकाने केली. आरोपी गजेंद्र पावरा याच्या विरोधात नरडाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्या घराची झडतीही उशिरापर्यंत सुरू होती.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.